सजनपुरी भागातील सानंदाच्या दारू गोडाऊनवर रात्री दरोडा पडला. यात सात लाखाची दारू पळवून नेण्यात आली. येथील चिखली रोडवरील सजनपुरी भागातील राणा ट्रेडर्सच्या गोडाऊनवर दिनांक पाच फेब्रुवारीच्या मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास दरोडा पडला. दरोडेखोरांनी चौकीदार श्याम निळे याला बेदम मारहाण केली व त्याचे हातपाय बांधून गोडाऊनच्या पाठीमागे ओढत ओढत नेले. त्या ठिकाणी त्याला परत मारण्यात आले. यावेळी त्याने पाणी मागितले असता त्याच्या तोंडात दारूची बाटली लावून दारू पाजण्यात आली. दरोडेखोरांनी दहा चाकी ट्रक एम एच तेरा ए एक्स अडोतीस सत्त्याण्णव मध्ये देशी दारूचे बॉक्स भरून पळून नेले. दरम्यान चौकीदार निळे याने हातपाय सोडून ऑटो पकडून घरी येऊन सर्व हकीकत सांगितली. दरम्यान शहरातील दरोडा प्रतिबंधक पथकातील ए एस I Shaikh Sadiq, चालक शरद डोईफोडे व पोलीस कॉन्स्टेबल सुरेश राठोड यांनी हिवरखेड येथे पेट्रोलिंग पेट्रोलिंग करीत असताना मायणी फाटा येथे सदर ट्रक संशयितरित्या आढळून आला असता थांबवून चालकास विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे ट्रकची तपासणी केली. त्यामध्ये दारूचे बॉक्स आढळून आले. यावेळी एका आरोपीला ताब्यात घेऊन ग्रामीण पोलीस स्टेशनला आणण्यात आले. दरोड्याची माहिती मिळताच अधीक्षक यशवंत साब सोळंके, उपविभागीय अधिकारी रुपाली दरेकर यांनी इतर आरोपींना पकडण्यासाठी नाकाबंदी व शोध मोहीम राबविली. यावेळी सात जणांना पाठलाग करून तीन तास अंतरस शिवारातून ताब्यात घेण्यात आले. फिर्यादी श्याम निळे यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दा-, दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील देशी दारू, सीसीटीव्ही कॅमेरा, डीव्हीआर तसेच फिर्यादीची घड्याळ, गुन्ह्यात वापरलेला ट्रक असा एकूण पंचवीस लाख बत्तीस हजार नऊशे सत्याहत्तर रुपयाचा माल ताब्यात घेण्यात आला. आर आर सी न्यूज करिता गणेश पानझाडे, खामगाव.